कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशानं भारत निवडणूक आयोगानं यावर्षी पहिल्यांदाच 85 वर्षावरील मतदार आणि दिव्यांग मतदारांसाठी गृहमतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. गृहमतदानास हिंगोली लोकसभा मतदारसंघात सोमवारपासून सुरुवात झाली आहे.
कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशानं भारत निवडणूक आयोगानं यावर्षी प्रथमच 85 वर्षावरील मतदार आणि दिव्यांग मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. गृह मतदानाला हिंगोली लोकसभा मतदारसंघात 15 एप्रिलपासून सुरुवात झाली. यावेळी दिव्यांग आणि वयोवृद्ध व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे बॅलेट पेपरद्वारे गोपनीयता बाळगत मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकांमध्ये हिंगोली मतदारसंघासाठी येत्या 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. यावर्षी आयोगानं 85 वर्षांहून अधिक वय असणारे मतदार आणि दिव्यांग मतदारांनी 12D नमुना अर्ज भरून दिला. त्यांच्या घरी जाऊन आयोगाच्या निर्देशानुसार मतदान प्रक्रिया करण्यात येत आहे. मतदानाची प्रक्रिया प्राप्त झालेल्या फॉर्मनुसार 12 एप्रिलपर्यंत मतदान होणार आहे. वयोवृद्ध आणि दिव्यांगांच्या मतदानाची प्रक्रिया पार पडण्यासाठी विधानसभा निहायक पथक तयार करण्यात आलं असून या पथकामध्ये मतदान अधिकारी, सहाय्यक मतदान अधिकारी तसेच सूक्ष्म निरीक्षक, पोलीस आणि व्हिडिओग्राफर यांचा समावेश आहे.